की डान्स बार जास्त अमराठी लोकांचा नाही तर मराठी लोकांचा.
हो, त्याच्यात दिसले ना, रामदास कदमांचा डान्स बार आहे, बायकोच्या नावावर डान्स बार आहे आणि वर तोंड्या बोलतो, वर तोंड करून बोलतो. अरे तुरे करण्याच्याच लायकीचे झालेत हे. बायकोच्या नावावर डान्स बार आणि एक नाही, दोन नाही, तीन तीन वेळा धाडी पडल्या आणि आता तोंड वर करून सांगताय ऑर्केस्ट्रा होता. ऑर्केस्ट्रा बंदिस्त ऑर्केस्ट्रा असतो का? असला तरी तिथे गिरायका असतात का? असले तर पैसे वाटतात का? म- मुली लगट करतात का? काय कसल्या कसले उत्तर देत आहे? महाराष्ट्र काय वेडा आहे का? महाराष्ट्राची सुज्ञान आहे जनता. महाराष्ट्राला कळून चुकलंय. जे मंत्री महोदय त्यांच्या आईच्या नावाने, त्याच्या बायकोच्या नावाने डान्स बार, आणि म्हणूनच उद्धवजींचा प्रचंड राग करत होते, कारण उद्धवजींचा ह्या गोष्टीला विरोध होता.
ताई, एकीकडे पाहायला.